अंबरनाथ मतदार यादीतील गोंधळावर रवींद्र चव्हाण संतप्त, सुधारणा न झाल्यास कठोर पावले उचलण्याचा इशारा. अंबरनाथ नगरपालिका क्षेत्रातील विविध प्रभागांमध्ये मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचा मुद्दा आज अधिक तीव्र झाला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्वतः अंबरनाथ नगरपालिका कार्यालयात येत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि याद्यातील त्रुटींवर तीव्र नाराजी व्यक्त केली. चव्हाण यांनी सांगितले की अनेक प्रभागांमध्ये बाहेरील प्रभागातील मतदारांची नावे टाकण्यात आली आहेत, तर काही ठिकाणी तर एका प्रभागातील नावे दुसऱ्या प्रभागात हलवण्यात आली आहेत. इतकेच नाही तर उल्हासनगरमधील माजी नगरसेवक, नगरसेवक आणि महापौरांची नावेही अंबरनाथच्या प्रभागामध्ये घुसवण्यात आली आहे. हा गोंधळ तातडीने दूर करून मतदार याद्या सुधारित न केल्यास आम्हाला कडक पावले उचलावे लागतील, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला आहे. याद्या तयार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर फौजदारी कारवाई करण्याची मागणीही चव्हाण यांनी केली आहे.
अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काल एका बैठकीसाठी रात्री अंबरनाथमध्ये आलो होतो. सर्व उमेदवार आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की बऱ्याच वेळेला यादी आणि यादीच्या संदर्भामध्ये अंबरनाथ विधानसभेमधील असणारे सर्व मतदार ते त्या त्या प्रभागांमध्ये असले पाहिजेत असं ज्यावेळेला सगळ्यांना वाटत होतं, त्यावेळेला हेतू पुरस्सर काही प्रभागांमध्ये तिथली असणारी नावं ही कुठेतरी बाहेर फेकून देण्याचं काम हे करण्यात आलं की जेणेकरून त्याचा पॉलिटिकली फायदा हा कोणाला तरी दुसऱ्या पक्षाला होऊ शकतो. अंबरनाथ नगर परिषदेच्या बाहेर असणारे उल्हासनगर महानगरपालिका, त्या महानगरपालिकेमधील असणारे महानगरपालिकेचे नगरसेवक विद्यमान माजी यांची सुद्धा नावं किंवा त्यांच्याबरोबर असणाऱ्या नातेवाईकांची नावं ही या ठिकाणी टाकण्यात आली. साई सेक्शन सारख्या प्रभागामध्ये कोणाच्या तरी फायद्यासाठी त्या ठिकाणी जे नव्याने उमेदवार उभे आहेत त्यांच्या नातेवाईकांची वेगवेगळ्या प्रभागांमधली असणारी नावं ही त्या ठिकाणी आणण्यात आली. अशा वेगवेगळ्या पद्धतीने 28 नंबर प्रभाग जो आहे त्या प्रभागामध्ये 14,000 नावं अजूनपर्यंत त्या संदर्भात स्पष्टता नाही. खरं तर तिथले असणारे आरओ त्यांनी असं म्हटलं की आम्ही 8-10 या प्रभागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने टीम्स लावू. ज्यांनी यांनी यामध्ये ऑब्जेक्शन्स घेतली आणि नावं काढली त्यांनी खोटे डॉक्युमेंट्स दिले, खोटी बिलं दिली. खोटी बिलं दिल्याने नावं जर कट करण्याचा प्रकार होत असेल तर आम्ही त्या संदर्भात असं म्हटलं की ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, ज्यांनी ही खोटी बिलं तिथे सबमिट केली आहेत त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत हे सांगितलं. तर या संबंधित ज्या अधिकाऱ्यांनी हा जो घोळ केलाय त्यांच्या खुर्च्यांच्या बाजूला बसून या याद्या तयार करण्याचं काम झालंय, हा आमचा आरोपच आहे. तर त्यांनी या सगळ्या सुधाराव्यात, अन्यथा यांच्यावरती सर्वांवरती ज्यांनी हे केलंय त्यांच्या सर्वांवरती कायदेशीर कारवाई करावी असं आमचं स्वतःचं सर्वांचं मत आहे.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ambernath.